शिरोळ तालुका पंचायत समिती व जिल्हा परिषदेसाठी आज चौथ्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांनी मोठी गर्दी केली आहे. शिरोळ पंचायत समिती व जिल्हा परिषदेसाठी चौथ्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्हा परिषदसाठी 24 तर पंचायत समितीसाठी 16 अर्ज दाखल करण्यात आले. आज भाजपचे नेते अनिल कुमार यादव, धनाजीराव जगदाळे व दलित मित्र अशोकराव माने यांनी शक्ती प्रदर्शनी करीत पदयात्रा काढत उमेदवारी अर्ज दाखल केले. शिवसेनेच्या उमेदवारांनी आमदार उल्हास पाटील यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केले. दत्तवाड मतदारसंघातून अपक्ष उमेदवार अतुल चौगुले यांनीही प्रचंड शक्ती प्रदर्शने केली आहेत. आज रविवारचे औचित्य साधून जिल्हा परिषदेसाठी शुभांगी गवंडी, राजवर्धन निंबाळकर, सागर शंभूशेटे, प्रकाश परीट, शेखर पाटील, अतुल चौगुले यांच्यासह 24 उमेदवारी अर्ज तर पंचायत समितीसाठी जिल्हा परिषद सदस्य सुरेश कांबळेसह 16 उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी किरणकुमार काकडे व पृथ्वीराज देशमुख यांच्याकडे दाखल करण्यात आले. उद्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने गर्दी होण्याची शक्यता आहे. दरम्यान भाजप शेतकरी संघटना युतीबाबत चर्चा फिसकटल्यामुळे तालुक्यात ही दोन्ही पक्ष आमनेसामने पहिल्यांदा येणार आहेत. तर शिवसेना भाजप संघर्ष सुरू असताना तालुक्यात मैत्रीपूर्ण लढती होईल असे भाजपचे नेते अनिल कुमार यादव व आमदार उल्हास पाटील यांच्या भूमिकेतून वाटते आहे. त्यामुळे संघटनेला तगडे आव्हान मिळणार आहे.
तुम्ही जे मनात तुमच्या ते गृहीत आहे, संध्याकाळपर्यंत मला जरा वेळ द्या असं. कारण याचं असं आहे की मित्रांना, हो इकडे मित्रांना सोडायचं नाही आमचं पक्क आहे. म्हणजे परत एक वेळ रिपीट करा, बोला.
म्हणजे मैत्रीपूर्ण आघाडी होणार शिवसेना भाजप.
मैत्रीपूर्ण लढत होणार का शिवसेना?
नाही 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 प्रयत्न शेवटपर्यंत सगळे मिळून करायचं. यात्रेला जाताना कोणालाही सोडायचं नाही. कोणाची 30 वर्षाची असेल, कोणाची 15 वर्षाची असेल, पण आमचा उद्देश असा आहे त्यात स्वामिनी शेतकरी संघटना, शिवसेना, RPI, Athawale गट आणि जनस्वराज्य पार्टी ह्या चौघांना घेऊन जायचं हे आमचा उद्देश आहे. समजा काय नाही घडलं, नाही घडलं तर प्रामाणिक प्रयत्न आमचा असा आहे. आता आमदार साहेब या बाईकला येतात आमच्या.
आणि माझ्या एका सामान्य दलित कुटुंबातल्या महिलेला मी न्याय द्यायचा प्रयत्न करणार आहे. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन शिवसेनेच्या पार्टीचे उमेदवार स्वीकारत असताना इस बार का पक्ष पार्टी देखने का नहीं, अंदर का इंसान देखने का, अशा पद्धतीची भावना मुस्लिम समाजानं व्यक्त केली. आज आला जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुद्धा सक्षम आणि खंबीर उमेदवार मला मिळालेला आहे. दत्तवाडमध्ये संताजी घोरपडेंच्या माध्यमातून एक चांगला उमेदवार मिळाला आहे. युती झालीच तर या 3 जागा मला मागाव्या लागणार आहेत. आदरणीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न आहे ते या माध्यमातून निश्चितपणानं पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SBN मराठीसाठी रमेश सुतार, शिरोळ.